एक लघुकथा कृष्ण. लेखक डॉक्टर विवेक चंद्रकांत वैद्य. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कृष्ण. तो आणि ती बाईकवर जात असतात. रस्त्यावर फारशी गर्दी नसते. तिची ओढणी खाली आलेली. काही समजायच्या आत ओढणी चाकात अडकते. बाईक वेडीवाकडी होत पडते. त्या अगोदरच ती फरफटत जाते. तोही पडतो. गाडी वेगात नसल्यामुळं खूप लागत नाही, पण फरफटत गेल्यामुळं तिचे कपडे फाटतात. मांडीवर, छातीजवळ. ती उठते, बधीर झालेली, पण लक्षात येताच फाटलेल्या ठिकाणी हात ठेवून लज्जारक्षणाचा प्रयत्न करते. एव्हाना गर्दी जमा झालेली. बुभुक्षित नजरा तिच्या देहावर. काही समंजस लोक तिच्या नवऱ्याला उठवतात. ती काही न कळल्यासारखी उभी. तेवढ्यात एक रिक्षावाला गर्दीला चिरत तिच्या अगदी जवळ रिक्षा नेतो. मागच्या सीटवर प्रवाशांना आरामदायी बसता यावं म्हणून अंथरलेली जाड चादर क्षणार्धात खेचून काढतो आणि तिच्या अंगावर गुंडाळून टाकतो. तिला आधार देत रिक्षात बसवतो. धावत जाऊन तिच्या नवऱ्याची बाईक एका कोपऱ्यात लावतो. त्यालाही आधार देत रिक्षात बसवतो. ड्रायव्हिंग सीटवर बसत मागं वळून तिला विचारतो, ताई, अगोदर घरी सोडतो, कुठे घेऊ? तिचा नवरा पत्ता सांगतो. तिची नजर मात्र रिक्षातल्या काचेवर लावलेल्या कृष्णाच्या सुंदर फोटोवर खिळलेली असते. ती मनात म्हणते, कृष्ण होणं एवढंही कठीण नाही. कृष्ण ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर विवेक चंद्रकांत वैद्य, नंदुरबार. त्यांचा mobile number eight one four nine one zero zero two one zero. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.